चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, हे कडक आणि चांगले पिकलेले घ्यायचे. आता हे आपण कट करून घेऊया. हा जो देठ आहे तो काढून घेऊया चाकूने आणि याचे दोन भाग करूया आणि याच्यातल्या बिया असतात त्या आपण काढून घ्यायच्या. आता अखंड टोमॅटो पण उकडतात पण बिया निघत नाहीत, त्याच्यामुळे बिया तशाच राहतात सारामध्ये. त्यासाठी मी हे अगोदर कापून घेतलेले आणि बी काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व टोमॅटोच्या बिया काढून घेऊया. बिया आणि देठ काढून घेतलेले आहे. आता आपल्याला ही साल काढायची आहे. साल काढण्यासाठी आपण टोमॅटो एका उकळीमधून काढायचे. एका उकळीमधून काढल्यानंतर साल पण लगेच सैल होते आणि टोमॅटोची एकदम स्मूथ प्युरी आपल्याला मिळते. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटोला एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि झाकण तसंच ठेवायचं. एक पाच मिनिट आपण टोमॅटो पाण्यामध्येच राहू द्यायचे आणि त्याच्यानंतर आपण टोमॅटो काढून घेऊया. आता हे झाकण ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी येऊ दे. टोमॅटोला उकळी येते तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. मसाले अगदी कमी प्रमाणात वापरायचे. धने पाव चमचा, जिरे पाव चमचा, दोन लवंगा, दोन काळी मिरी, दालचिनी अगदी छोटा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी वेलची, दोन लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक छोटा तुकडा, सुकं खोबरं दोन छोटे तुकडे घेतलेले. आता मसाला एकदम मी कमी प्रमाणात घेतलेला आहे, खूप जास्त घट्ट सार करायचा नाही आहे आपल्याला किंवा मसाल्याची खूप जास्त टेस्ट पण यायला नको. थोडंसं तेल घालूया आणि एक मिनिटभरच परतून घेऊया आपण मसाला. मसाला भाजलेला आहे, गॅस बंद करूया आणि मसाला थंड करून घेऊया. पाणी उकळलेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. झाकण ठेवलेलं आहे मी आणि थोडंसं थंड करून घेऊया. एक पाच मिनिटांनंतर आपण टोमॅटो बाहेर काढूया. टोमॅटो कोमट झालेला आहे, पाण्यातून काढून घेतलेला आहे. आपण याची साल काढून घेऊया. साल अशी लगेच निघते. मसाला काढून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये. मसाल्यामुळे आपला सार आहे तो थोडासा दाटसर होईल. फक्त टोमॅटो घातला तर पातळ सार होतो. टोमॅटोचे सर्व साली काढून घेतलेले आहेत. टोमॅटो घालून घेऊया याच्यामध्ये. कोथिंबीर, कोथिंबीर पण अगदी थोडी घातलेली आहे. एक बीटाचा तुकडा घातलेला आहे रंगासाठी, नाही घातला तरी पण चालेल. गुळाचा एक छोटा तुकडा टाकलेला आहे. आमसूल दोन छोटे टाकलेले आहेत. आता आमसूल नसेल तर चिंचेचा कोळ घातला तरी पण चालेल. गूळ आणि आपण आमसूल घातलेला आहे, त्याची चव एक वेगळी येते टोमॅटो सारला. पाणी न घालता वाटून घेऊया म्हणजे मसाला व्यवस्थित वाटला जाईल. टोमॅटोचे प्युरी करून घेतलेले आहे. सुरुवातीला पाणी न घालता टोमॅटो वाटले, त्याच्यानंतर एक वाटीभर पाणी घातलं आणि पुन्हा एकदा वाटून घेतले. अशी एकसारखी पेस्ट झालेली आहे, स्मूथ पेस्ट करायची. आता आपण टोमॅटो साराची फोडणी करून घेऊया. तुपाची फोडणी करून घेऊया म्हणजे टेस्ट एकदम चांगली येते. एक चमचा तूप घातलेला आहे. मोहरी, मोहरी तडतडली की जिरे टाकूया, कढीपत्ता, हिंग. फोडणी छान झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सार टाकून घेऊया.
एकदम बारीक वाटून घ्यायचं, त्याच्यामध्ये तुकडे नाही राहिले पाहिजे मसाल्याचे वगैरे. हळद, तिखट, मीठ, सर्व मसाले आपण भाजून घेतले होते, त्यामुळं कच्चा स्वाद राहत नाही. थोडंसं घट्ट आहे, आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. टोमॅटोचा सार थोडासा पातळच ठेवायचा, खूप जास्त घट्ट नाही करायचा. याला आपण एक उकळी आणूया. आता रंग पण एकदम छान आलेला आहे. बीट घातलं होतं, आमसूल आहे, त्यामुळे रंग छान आलेला आहे. टोमॅटो सारला उकळी आलेली आहे आणि परफेक्ट टोमॅटो सार आपलं तयार आहे. खूप जास्त घट्ट नाही, पातळ नाही. आता उकळी आल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर उकळून घेऊया, मग आपला टोमॅटो सार खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आमसूल घातले, गूळ घातले, त्यामुळे एकदम वेगळी छानशी टेस्ट येते.